पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. श्रीगोंदा शहरातील लेंडी नाला येथील गट क्रमांक अकराशे एकतीस मधील एक आणि दोन या गटातील जमिनीस देण्यात आलेली बिनशेती म्हणजेच अकृषक सनद रद्द करण्याबाबत तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी आदेश दिला. भूसंपादित झालेल्या पूररेषेमध्ये असलेल्या लेंडी नाला पाझर तलावाच्या हद्दीतील जमिनी राजकीय व्यक्ती, व्यावसायिक आणि काही अधिकाऱ्यांनी नियमांचं उल्लंघन करून संपादित करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस आणि सतीश बोर्डे यांनी केला. या मिळकतीमध्ये माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, कल्याण डोंबिवलीचे माजी आयुक्त भाऊसाहेब दांगडे यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या नावावर अकराशे चोवीस तसेच अकराशे एकतीस या दोनही गटामध्ये जमिनी असून अकराशे एकतीस गटाची जमीन शासनानं भूसंपादित केली आहे. या बड्या मंडळींविरोधात आम्ही ईडीकडे तक्रार करणार असून या तालुक्यात वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून विकणारी टोळी देखील सक्रिय आहे, तिचाही लवकरच पर्दाफाश करणार असल्याचं बोरुडे आणि भोस यांनी सांगितलंय.
ज्या उतारांवर महाराष्ट्र शासन शेरा राहिला होता त्याच्यावर शेरा द्या शेरा देण्याचं काम सुरू झालं. त्यावेळेस तत्कालीन जमीन मालकांनी अकरा एकतीस गट नंबरच्या याच्यावर न्यायालयीन तात्पुरता स्टे घेतला. म्हणजे ही बाब न्यायप्रविष्ट असताना सुद्धा यांनी बोगस डॉक्युमेंट दाखवून ही जमीन येणे केलेली आहे, जी पूर्ण बेकायदेशीर आहे. आणि या सर्व गोष्टीमुळं जो आपला श्रीगोंदा शहरवासियांना जो महत्त्वाचा प्रोजेक्ट होता लेंडी नाला सुशोभीकरण, त्यामुळं ह्या सर्व गोष्टी आज हा सुशोभीकरण हा प्रोजेक्ट रखडला. आणि तुम्ही पाहत असाल की ह्याच धर्तीवर पावणे दोन कोटी रुपयाचा हा लेंडी नाला सुशोभीकरण प्रकल्प आखलेला आहे आणि याच्यावर या पन्नास लाख रुपये किमतीचा हा पूल टाकलेला आहे. तुम्ही पहा, या ठिकाणी कुठेही लोकवस्ती किंवा रस्ता कसलाही नाही. हे फक्त जो पैसा जनतेचा आहे तो फक्त स्वतःच्या हितासाठी वापरण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. हे ही सदर प्रॉपर्टीमध्ये मनोहर रामदास पोटे व दांगडे कुटुंबीय व इतर अनेक ज्यांना आपण मोठे लोक म्हणतो हे सर्व त्या गोष्टीमध्ये आहेत. स्वतःच जे माजी नगराध्यक्ष आहेत यांची प्रॉपर्टी आहे, यामध्ये यांचं क्षेत्र आहे. या सर्व गोष्टी यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी वापरलेल्या आहेत हे दिसून येत आहे.
ही जी काही सगळी प्रक्रिया झाली, सगळीच्या सगळी प्रक्रिया बे बेकायदेशीर होती आणि म्हणून आम्ही याची तक्रार महसूल विभागाचे आयुक्त गमे साहेब यांच्याकडे केली होती. त्याचा परवा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये या जमिनीचं जे काही येणेमध्ये रूपांतरण करण्यात आलं होतं ते रद्द करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने चौकशी समिती नेमली आणि प्रांतांच्याद्वारे प्रांताने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करत क्षितिजा वाघमारे ज्या तहसीलदार आहेत श्रीगोंदा तहसीलच्या, त्यांनी ते येणे रद्द करण्यात केलेलं आहे.
मात्र फक्त एन ए रद्द करून चालणार नाही. ही जी जमीन आहे ती महाराष्ट्र सरकारची जमीन आहे. ही जमीन सरकारने पुन्हा ताब्यात घ्यावी आणि एन ए करण्यासाठी ज्या ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी एन ओ सी दिल्या त्या सगळ्या विभागाचे अधिकारी, उपजिल्हाधिकारी, प्रांत असतील, तहसीलदार असतील, अगदी मंडल अधिकारी आणि तलाट्यांपर्यंत ज्या ज्या लोकांनी एन ए करण्यामध्ये आरोग्य विभाग, M S C B, P W D, नगरपालिका अशा सगळ्या विभागांनी मिळून आणि महसूल विभागाने मिळून अर्थपूर्णदृष्ट्या भ्रष्टाचार करून, आर्थिक भ्रष्टाचार करून ही जमीन बेकायदेशीरपणे रूपांतर हस्तांतरित केली होती आणि तिचं रूपांतर एनएमध्ये केलेलं होतं. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे ही सगळी फसवणुकीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्र सरकारची फसवणूक झालेली आहे सिद्ध होते आणि म्हणून आमची मागणी आहे की संबंधित सर्व अधिकारी यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याचबरोबर या जमिनीचे जे खरे मालक आहेत, ही जमीन खरं तर करोडो रुपयांची जमीन आहे आणि आमचा स्पष्ट आरोप आहे की या जमिनीमधले सगळ्यात प्रमुख मालक जे आहेत म्हणजे ते म्हणजे रोहित भाऊसाहेब दांगडे आणि सौभाग्यवती प्राची रोहित दांगडे यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
तर माजी नगराध्यक्ष पोटे यांनी झालेले आरोप फेटाळलेत. त्यांनी असं म्हटलंय की लेंडीनाला येथील अकराशे एकतीस गट नंबरमधील जे क्षेत्र आहे ते तीन टप्प्यामध्ये खरेदी केलं असून अनेक वर्षांपासून आम्ही हे सर्च केलंय, मात्र आम्हाला मूळ मालक व्यतिरिक्त कुठंही शासनाचं नाव निदर्शनास आलं नाही. आम्ही मूळ मालकांना पूर्ण क्षेत्राचे पैसे देऊन ती खरेदी केली आहे. मात्र काही जण या बाबतीमध्ये ती जमीन शासनाची आहे असा संभ्रम निर्माण करतायत. मागील काही वर्षांपूर्वी त्या क्षेत्रावर शासनाचा कमी जास्त पत्रकचा फेर पडला होता, तेव्हा आम्हाला याचं अधिग्रहण पूर्वी झालं असल्याचं समजलं आणि त्यानंतर आम्ही श्रीगोंदा न्यायालयामध्ये गेलो, त्यावर स्टे घेतला. तसेच सर्व शासकीय नियम पूर्ण करून ते क्षेत्र बिगर शेत जमीन केलं. मात्र सध्याला काही जणांनी तक्रार अर्ज सादर केले असून तहसीलदारांनी बिनशेती करता येणार नाही अशी ऑर्डर काढली आहे. मात्र आम्ही त्या प्रकरणी हायकोर्टामध्ये हे प्रकरण दिलं असून कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील. मात्र काही जण जमीन लाटली म्हणून आमच्यावर जो आरोप करतायत तो आरोप निष्क्रिय आहे. जनतेमध्ये आमच्याबद्दल कुणीही दिशाभूल करू नये असंही नगरसेवक मनोहर पोटे यांनी सांगितलंय.
अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्याच्या अगेन्स्ट या ठिकाणी श्रीगोंदा कोर्टामध्ये गेलो. श्रीगोंदा कोर्टामधनं त्या कजपच्या अगेन्स्ट आम्ही स्टे घेतला. कजपला स्टे घेतल्यानंतर ते क्षेत्र आमचं आमचं कमी न होता आमच्या नावावर तसंच पूर्णपणे राहिलं. त्यानंतर आम्ही ते क्षेत्र या ठिकाणी रितसर सर्व एन ओ सी घेऊन रितसर शासनाचा नजराणा, शासनाची फी सर्व भरून आम्ही ते येणे केलं. येणे केल्यानंतर या ठिकाणी मध्ये हा बातम्या वगैरे आल्यानंतर तक्रार भानगडी झाल्यानंतर या ठिकाणी येण्याची ऑर्डर विद्यमान तहसीलदार मॅडमनी या ठिकाणी रद्द केलेली आहे. पण येण्याची ऑर्डर जी रद्द केली त्याच्या अगेन्स्ट बी आम्ही हाय औरंगाबाद हायकोर्टामध्ये गेलेलो आहोत. या क्षेत्र जे कजापा झालं याच्या अगेन्स्ट बी आम्ही औरंगाबाद हायकोर्टामध्ये गेलेलो आहोत. या ठिकाणी माझं म्हणणं एक आहे की आमचं जे मी आणि इतर काही जणांनी ज्यांनी सहकार्यांनी आम्ही सगळ्या सर्वांनी जी ती जमीन खरेदी केली ही पूर्ण व्यवहार ठरवून पूर्ण क्षेत्राचे पैसे देऊन खरेदी केलेली आहे. आणि आज शासन जर पन्नास टक्के क्षेत्र कमी करत असेल तर आम्ही त्याच्या अगेन्स्ट हायकोर्टात गे हायकोर्टात गेलेलो आहोत. ते क्षेत्र कमी करू नये, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र जे मूळ मालकाला कुठल्याही प्रकारचा लाभ भेटलेला नाही त्याचा, त्यामुळं आम्ही हायकोर्टाला आमचं म्हणणं हायकोर्टापुढे हेच मानलं आहे की शासनाने ही कजाप करू नये. हायकोर्ट सर्व कागदपत्राची पाहणी करून उद्या जो निर्णय देईन तो आम्हाला शंभर टक्के मान्य राहील. परंतु आज असं चित्र निर्माण केलं जातं आहे की बुवा ही जमीन लाटली वगैरे असं काय असा काय प्रकार लाटली वगैरे नाही. खाजगी मूळ मालकाच्या नावावर, खाजगी माणसाच्या नावावर होती. खाजगी माणसाकडून रीतसर व्यवहार करून आम्ही रीतसर व्यवहार ठरवून पूर्ण क्षेत्राचे पैसे देऊन खरेदी केलेली आहे. या ठिकाणी माझं सर्वांना सांगणं असं. दुसरा एक विषय त्या पुलासंदर्भात या ठिकाणी सांगितला जातो. तर जो पूल आपण लेंडी तलावावर केले, लेंडी तलावाचा प्रोजेक्ट सगळा सुशोभीकरणाचा प्रोजेक्ट आहे. लेंडी तलावाच्या आत जे न सुशोभीकरण ते एक पाच सहा कोटीचं टेंडर मागं झालं, ते असंच हायकोर्टमध्ये म काही व्यक्ती गेल्यामुळं त्याच्यावर स्टे बसला. त्यानंतर हे भराव्याच्या बाहेरचं जे सुशोभीकरण आहे यासाठी आपण पावणे दोन कोटी रुपये आणले की तिथलं पाणी, तिथला परिसर स्वच्छ व्हावा आणि तो झाल्यानंतर दोन्ही बाजूनी सुशोभीकरण होणार आहे. ता नाल्याच्या नाल्याचं सुशोभीकरण दोन्ही बाजूनी झाली तर नाला क्रॉस करायला तुम्हाला कशाने जाणार तुम्ही, त्यासाठी तो पूल टाकलेला आहे. आणि उद्या भविष्यात बीड मुंबई हायवे जर झाला तर बीड मुंबई हायवे झाल्यानंतर जी तुमच्या स्टँडवरती स्टँड परिसरामध्ये जी गर्दी होणार आहे, उद्या जास्त ट्रॅफिक होणार आहे, ते ट्रॅफिक डायव्हर्ट करण्याचे ज्यांना श्रीगोंदा शहरामध्ये यायचं, शहरातील पूर्वेकडून येणाऱ्या लोकांना किंवा पूर्वेकडे बाहेर पडणाऱ्या लोकांना या ठिकाणी या रस्त्यावरून डायरेक्ट हायवे शहरातली स्टँडवरची गर्दी क्रॉस करून बाहेर पडता येईल. त्या दृष्टिकोनातून सुद्धा हा रस्ता उपयोगीचा आहे. आता ती जमीन मनोहर पोटे आणि त्यांचे सहकारी आहेत म्हणून त्याचं थोडंसं असं हे संभ्रम अवस्था किंवा वेगळ्या पद्धतीने जनतेपुढं मांडलं जातं आहे. परंतु माझी सर्वांना विनंती असेल की असा कुठलाही प्रकार लुबाडली लाटली वगैरे असा काही प्रकार नाही. आम्ही या सगळ्या गोष्टी हायकोर्टात, माननीय उच्च न्यायालयात, औरंगाबाद खंडपीठात नेलेल्या आहेत. त्या खंडपीठामध्ये जो निर्णय होईल तो आपण सर्वां सर्वजण मान्य करू आणि जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील. त्यामुळं हे वेगळं काही नाही, हे प्रकरण सगळं हायकोर्टात आहे ना, कोर्ट आहे ना न्याय द्यायला. न्याय अन्याय जर कोणावर झाला असेल किंवा शा खरंच शासनाने जर पैसे दिले असते, शासनाची जर लुबाडली जात असेल तर कोर्ट काय आम्हाला जमीन देणार नाही, कोर्ट कजाबा करून घेईन ना. त्यामुळं माझी सर्वांना विनंती असे की याचं चुकून कोणाची बदनामी करण्याचं वगैरे असे काही प्रकार करू नयेत. या जमीन खरेदी केलेली याच्यात जवळजवळ पंधरा दहा पंधरा लोकांनी खरेदी केलेली आहे, त्यामुळे ज्यांनी केली ते रितसर पैसे देऊन केलेली. त्यामुळे हायकोर्टात जो निर्णय लागेल तो सगळं सर्व आम्हाला त्या सातबारावरील जेवढे नाव आहेत ते सर्वांना लागू होणार आहे. त्यामुळं जो निर्णय होईल तो कोर्टात होऊ द्या. कृपा करून त्याच्या अगेन्स्ट ही बदनामी चर्चा ही आपण कुणी करू नये एवढी आपणामार्फत विनंती करतो.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.